आज आपण आलो आहोत कर्नाळा बर्ड सँक्च्युरीला. इथे यायचं असेल तर सर्वात जवळचं रेल्वे स्टेशन आहे Panvel. आत जाण्यासाठी आपल्याला बुकिंग ऑफिसजवळ एंट्री फी पे करावी लागते. सनराईज ते सनसेट या वेळेतच आपण इथे येऊन व्हिजिट करू शकतो. कर्नाळा हे महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य आहे. कर्नाळ्याला वेगवेगळ्या प्रकारची झाडं असून येथे 150 जातीचे पक्षी आढळतात. गेटमधून आत आल्यावर काही पक्षी आहेत जे आपण इकडे बघू शकतो. पक्षी निरीक्षणाशिवाय या अभयारण्यातील मुख्य आकर्षण म्हणजे karnala killa. किल्ल्याकडे जाणारी निसर्गरम्य वाट कठीण व खडकाळ जागेतून असल्याने ट्रेकर्ससाठी हा किल्ला मोठे अट्रॅक्शन आहे. पायथ्याच्या जवळच जेवणाची सोय आहे. तिकडे तुमच्या आवडीनुसार व्हेज किंवा नॉनव्हेज जेवण ऑर्डर करू शकता. ठिकठिकाणी किल्ल्यावर जाणारी दिशा दाखवणारे बोर्ड लावले आहेत. त्यांना फॉलो करून आपण किल्ल्यापर्यंत पोहोचू शकतो. चला तर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत एन्जॉय करा कर्नाळा फोर्टचा हा ट्रेक.
गाइस, बहुत गर्मी हो रहा है इधर, अपना पंखा लेके आओ अपना, बहुत गर्मी हो रहा है। चार्जर भी लेके आओ, पावर बैंक भी लेके आओ सब।
हम घूम से हुआ सड़ी हुई शक्ल देख लो.
वीडियो में जाने वाले सब.
ए नहीं नहीं नहीं.
नहीं तो आएगा.
Yeah, that's me.
भर उन्हात आमचा हा ट्रेक सुरू आहे, त्यामुळे आपले aawara yatri अर्ध्या तासातच गरमीमुळे थकले आहेत. या ट्रेकवर मी सजेस्ट करेन सकाळी लवकर ट्रेक स्टार्ट करा. जेवढं लेट स्टार्ट करणार तेवढं तुम्ही जास्त दमणार.
कर्नाळा ट्रेकचा पावसातील एक्सपिरियन्स खूपच सुंदर आहे. त्यामुळे पावसात तुम्ही कधीही येऊ शकता आणि तुम्ही जास्त दमणार पण नाही. पण जर तुम्ही उन्हात आलात तर तुमची हालत खराब होऊ शकते. हा ट्रेक करताना पर पर्सन 2 ते 3 वॉटर बॉटल्स कॅरी करा, because हा ट्रेक अजिबात इझी नाही.
हम थक चुके हैं बिल्कुल. बारिश में आना है तो आओ, अभी मत आओ.
हाँ, ये पर्सनल मत जा कुछ भी. आफ्टर लॉन्ग टाइम अगर आप ट्रैक करोगे तो आप इसी तरह थकोगे, बट मैं सिर्फ एक बात कहना चाहूँगा, नेवर गिव अप.
अजून तुम्ही आपल्या aawara yatri या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि आमच्या या प्रवासात सामील व्हा.
ऑलमोस्ट एक घंटे के मेहनत के बाद फाइनली हमको दिख रहा है fort and we are almost close. बहुत मेहनत है यार, स्पेशली इस धूप में. Make sure to carry water bottles, Glucon D, जो भी हो सकता है.
And energy drink.
Stay hydrated is the key and take rest. 5-5 minute पे, 10-10 मिनट पे.
Don't force yourself.
या.
किल्ल्यावर जाताना वाटेत कर्नाई देवीचे हे छोटेसे मंदिर लागते. इथे तुम्ही थांबून थोडी रेस्ट करू शकता. स्टार्टपासून किल्ल्यापर्यंत जाणारा रस्ता खरंच खूप मजेदार आहे. खूप प्रकारच्या झाडांनी हा रस्ता कव्हर झालेला आहे आणि त्यातूनच आपली वाट किल्ल्यापर्यंत पोहोचते.
इथून आतमध्ये आल्यावर पुढे आपल्याला किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार लागते. दरवाजाचे नुकतेच रंगकाम झालेले दिसते. शिवाजी महाराजांनी 1670 मध्ये मोगलांकडून हा किल्ला जिंकला. 1680 मध्ये त्यांच्या मृत्यूनंतर ते औरंगजेबाने ताब्यात घेतले. यानंतर काही काळ मोगलांनी त्यावर कब्जा केला. त्यानंतर 1740 मध्ये पुण्याच्या पेशव्यांच्या उदयाने ते त्यांच्याकडे गेले. स्वातंत्र्य सैनिक वासुदेव बळवंत फडके यांचे आजोबा या किल्ल्याचे किल्लेदार होते. पूर्वी बोरघाटाद्वारे होणाऱ्या वाहतुकीवर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर होत होता.
फायनली आम्ही टॉपला पोहोचलो आहोत. एक्झॅक्ट 12 वाजले आहे, खूप ऊन आहे, त्यामुळे जर इथे येणार असाल तर सकाळी लवकर या, because 12 वाजता इथे येताना खूप हालत होते.
कर्नाळा किल्ल्याचा सुळका विशेष लक्षवेधी आहे. हा सुळका अंगठ्यासारखा दिसतो. खूप लांबच्या अंतरावरून आपण हा सुळका ओळखू शकतो. सुळक्याच्या खाली पाण्याची टाकी आहे, ज्यामध्ये बरेच पाणी साचून राहते, जे पिण्यासाठी वापरता येते. पण त्यामध्ये सुद्धा कचरा टाकून पाणी खराब केले जात आहे. त्यामुळे इथे येणाऱ्यांना रिक्वेस्ट आहे की कोणत्याही प्रकारचा कचरा यात टाकू नका. किल्ल्याची तटबंदी ढासळलेल्या अवस्थेत आहे. तसेच किल्ल्यावर दिसणारा हा वाडा सुद्धा खराब अवस्थेत आहे. या सर्वच गोष्टी जर प्रॉपर मेंटेन केल्या तर किल्ल्याच्या इतिहासाच्या खुणा आजही तशाच जिवंत राहतील. आपला हा ट्रेक संपवून आपण परत रिटर्न जात आहोत. भर दुपारच्या उन्हात केलेला हा ट्रेक मजेदार तर होता, पण पुरेसे पाणी नसल्यामुळे आम्ही खूप थकलो आहोत.
कर्नाळाला हा आमचा तिसऱ्यांदा ट्रेक आहे. त्यापैकी पावसातला एक्सपिरियन्स खूपच चांगला होता. त्यामुळे तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर मान्सून ट्रेक लिस्टमध्ये कर्नाळाला ॲड करा आणि या सुंदर ट्रेकचा अनुभव घ्या. आत्ता दुपारचे 2 वाजले आहेत. आजचा आपला ट्रेक संपवून आता आम्ही जेवणार आहोत. जेवणासाठी इथे खूप गर्दी आहे, त्यामुळे आम्ही बाहेर एखाद्या हॉटेलमध्ये जेवणार आहोत. Panvel कर्नाळा रोडवर हॉटेल्सचे खूप ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चला तर पुन्हा भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.